आवाज उठवलेला आहे मी असतील मालक असतील सुभाष बाप्पू असतील आम्ही शहरातले सगळे आमदार मिळून आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांकडे कर पाठपुरावा करून उजनी दुहेरी पाईपलाईनच काम लवकर पूर्ण करून घेणार आहोत त्यामुळं आज जे चार दिवस आड किंवा पाच दिवस आड पाणी येत आहे ते लवकरच त्याचे दिवस कमी होणार आहेत आणि ज्यावेळेस उजनीचं काम पूर्ण होईल त्यावेळेस किमान एक दिवस आड आपल्या शहराला पाणी मुबलक परिसरात येणार आहे याची मी तुम्हाला व ही आपल्या या मंदिरात उपस्थित सगळ्या वडीलधारी लोकांच्या साक्षीने देतो आणि त्याचबरोबर कामगारांच्या ज्या चाळी आहेत झालेलं चाळ चाळ असेल असेल आपल्या लक्ष्मी विष्णू चाळीपर्यंत ह्या सगळ्या चाळींचा पुनर्विकासाचा प्रश्न रखडलेला आहे मग तो जुनी पोलीस लाईन असेल धर्मशी लाईन असेल त्याचं कारण म्हणजे ह्या सगळ्या चाळींवरती बीटू लागलेला आहे बिटू लागलेले असल्यामुळं आपण त्या साडींचं सा नव्याने निर्मिती करू शकत नाही तो व बिटू कमी करण्यासाठी देखील आपण फडणवीस साहेबांकडे पाठपुरावा करून घेणार आहे मी स्वतः माझा जन्म झालेला आहे माझे पंजोबा गणपतराव कोठे हे मध्ये जॉबवर होते कामगारांचा वारसदार म्हणून मी तुम्हाला शब्द देतो की आपण निश्चितच हे बिटूचं काम करून घेऊयात व आपल्या सगळ्यांचे हक्क्याचे चांगली इमारती या ठिकाणी येणाऱ्या काळात बांधून पूर्ण होतील हा देखील आपल्याला विश्वास देतो आदरणीय दिलीप भाऊ कोल्हेंच माझ्या विजयासाठी खूप मोठा सिंहाचा वाटा आहे मी खालीचा वाटा म्हणणार नाही सिंहाचा आहे स्वर्गीय तात्या साहेबांचा आणि भाऊंचा आणि तुमच्या सगळ्यांचा खूप घनिष्ठ जिवाळ्याचा संबंध राहिलेला आहे तात्यांना अनेक वर्ष आमदारकी मिळाली नाही ते माझ्या रूपात मिळण्यासाठी भाऊंनी दिवस रात्र स्वतः उमेदवार म्हणून काम केलेलं आहे हा विजय फक्त माझा नाही तर दिलीप भाऊचा देखील आहे त्यामुळं मी साठे शिंदे बसतेच्या कार्यक्रमात देखील बोललो आहे की भाऊंनी कामं सुचवायची लेटरपॅड कोऱ्या लेटरपॅडवर सहाय्य घेऊन द्यायचं तेवढा अधिकार भाऊंचा असणार आहे आणि निश्चितच भाऊ तुमचे सगळे कामं पूर्ण करतील हा तुम्हाला विश्वास या ठिकाणी थांबतो धन्यवाद